मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथून एलिफंटाला जाणारी एक प्रवासी फेरी बोट बुडाल्याची दुर्घटना काल घडली आहे. ही धक्कादायक घटना घडल्यानं सगळ्यांनाच हादरा बसलाय. नीलकमल असं या बोटीचं नाव आहे. बुधवारी दुपारी हा भयंकर अपघात घडला. या दुर्घटनेत एकूण 13 जणांचा मृत्यू झालाय, तर 99 प्रवाशांना वाचवण्यात यश आलंय. पण मग नेमकी ही बोट दुर्घटना घडली कशी, याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या व्हिडिओतून याबाबतची सगळी माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat.com वर. गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाकडे नेहमीच फेरी बोट जात असतात. अनेक पर्यटक या बोटीतून समुद्राचा फेरफटका मारतात. पण काल दुपारी जे घडलं त्यामुळं अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. दुर्दैवानं काहींचा हा प्रवास अखेरचा ठरलाय, तर सुदैवानं दैव बलवत्तर म्हणून अनेकांचे जीव वाचलेत. काल दुपारी 3:15च्या सुमारास गेटवे ऑफ इंडिया इथून नीलकमल ही प्रवासी फेरी बोट एलिफंटाकडे निघाली. साधारण 10 किलोमीटरचा प्रवास करून बोट समुद्रात पुढे सरकत होती. दुपारचे 4 वाजत आले होते. नीलकमल बोट करंजा इथं होती. फेरी बोटीच्या या मार्गावर अचानक एक संकट येऊन धडकावं तशी नौदलाची बोट येऊन धडकली. नौदलाची ही बोट समुद्रात गस्त घालण्याचं काम करते. नौदलाच्या ज्या बोटीनं नीलकमल या फेरी बोटीला धडक दिली त्या क्षणाचा व्हिडिओ देखील समोर आलाय. विशेष म्हणजे नौदलाच्या ज्या स्पीड बोटीला नीलकमल बोटीवरचे प्रवासी आपल्या कॅमेऱ्यात कैद करत होते तीच बोट आपल्या बोटीला येऊन धडकेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. पण गस्त घालणारी स्पीड बोट नीलकमलच्या जवळ आली तेव्हा नौदलाच्या बोटीचं नियंत्रण सुटलं आणि हा भीषण अपघात झाला. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये नौदलाची स्पीड बोट फेऱ्या मारताना दिसतीये. त्यानंतर स्पीड बोटनं यू टर्न घेतला आणि प्रवासी बोटीच्या दिशेनं वेगानं आली. नीलकमल बोटीला येऊन ही बोट धडकली तेव्हा दोन्ही बोटींच्या भीषण धडकेनं नीलकमल बोट बुडायला लागली. बोट उलटल्यानं प्रवासी पाण्यात बुडू लागले. हे सगळं अवघ्या 3 ते 4 मिनिटात घडत होतं. कुणाला काही कळत नव्हतं. हा अपघात घडल्याचं लक्षात येताच जवळपास असणाऱ्या इतर बोटी वेगानं या बोटीच्या मदतीसाठी धावल्या. ही बाब दिलासा देणारी होती, कारण त्यामुळं अनेकांचे जीव वाचले. लोक जीवाच्या आकांतानं ओरडत होते, जीव वाचवण्यासाठी धडपडत होते. धक्कादायक बाब म्हणजे समुद्रात प्रवास करताना लोकांना लाईफ जॅकेट घालायला दिली नव्हती. कोणत्याही सुविधा प्रवाशांना पुरवल्या नव्हत्या. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या या माहितीनुसार ही माहिती समोर आली आहे. जेव्हा अपघात घडला, बोट बुडत होती तेव्हा लाईफ जॅकेट देण्यात आली. या अपघाताची माहिती मिळताच नौदलाच्या 11 बोटी, तटरक्षक दलाची 1 बोट, सागरी पोलिसांच्या 3 बोटी, 4 हेलिकॉप्टर्स आणि मासेमारी बोटीच्या मदतीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. अखेर बोट उलटून झालेल्या भीषण अपघातात 13 जणांचा मृत्यू झाला. या मृतांमध्ये नौदलाचे 1 कर्मचारी, नौदलाचे 2 अधिकारीही दगावलेत, तर 99 जणांना वाचवण्यात यश आलंय. जखमींना सेंट जॉर्ज रुग्णालय, JNPT रुग्णालय तसंच नौदलाच्या अश्विनी हॉस्पिटलसह नेव्हल डॉकयार्ड रुग्णालयात दाखल करत उपचार सुरू झालेत.
आता पाहूया या दुर्घटनेबाबत कुणी काय माहिती दिली आहे. नीलकमल बोटीचे मालक राजेंद्र पडते हे आहेत. त्यांनी लोकमतशी बोलताना गंभीर आरोप केले. ते म्हणाले, नौदलाची गस्त घालणाऱ्या बोटीचं नियंत्रण सुटल्यानं नीलकमल बोट पाण्यात बुडाली. तर नौदलाकडून अनेकदा चुकीच्या पद्धतीनं अत्यंत वेगानं आणि वेडीवाकडी बोट चालवली जाते. त्यावेळी सुद्धा हेच झालं असं प्रत्यक्षदर्शी आणि दुसऱ्या बोटीचे चालक सुभाष मोरे यांनी सांगितलं. पण यावर नौदलाचं काय म्हणणं आहे तेही पाहूया. नौदलाच्या इंजिनच्या चाचण्या घेत असलेल्या नौदलाच्या यानाचं नियंत्रण सुटलं आणि मुंबईजवळ कारंजा इथं नीलकमल या प्रवासी नौकेला धडकल्याचं नौदलाच्या प्रवक्त्यांनी सांगितलंय. या दुर्घटनेसंदर्भात नवीन फौजदारी संहिता BNSच्या कलमांखाली दक्षिण मुंबईतल्या कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये नौदलाच्या स्पीड बोट चालक आणि या दुर्घटनेला जबाबदार असलेल्या इतरांविरुद्ध FIR नोंदवण्यात आली आहे. ही तक्रार बोट दुर्घटनेत वाचलेल्या एका तरुणानं प्रत्यक्षदर्शीनं दिली आहे. यानुसार निष्काळजीपणामुळे मृत्यू, वैयक्तिक सुरक्षितता किंवा इतरांच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या कृती, एखाद्या जहाजावर घाई गडबडीनं किंवा निष्काळजीपणे नेव्हिगेशन आणि इतर व्यक्ती किंवा जनतेचं चुकीचं नुकसान किंवा नुकसान करणाऱ्या गैरकृत्यांचा समावेश असल्यानं ही कारवाईची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेबाबत शोक व्यक्त केलाय. तसंच मृतांना श्रद्धांजली वाहिली आहे. दुर्घटनेत मरण पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपयांची मदत देण्यात येणार आहे अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तसंच या घटनेचा पोलीस आणि भारतीय नौदल संयुक्तपणे तपास करणार आहेत असंही फडणवीस यांनी सांगितलंय. तर मुंबईतल्या बोट दुर्घटनेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही शोक व्यक्त केलाय. मुंबईतली बोट दुर्घटना दुःखद आहे. शोकग्रस्त कुटुंबाप्रती माझ्या संवेदना आहेत. जखमी लोक लवकर बरे व्हावेत अशी मी प्रार्थना करतो असं मोदींनी म्हटलंय. तसंच त्यांनी या दुर्घटनेतील मृत्युमुखी पडलेल्या नातेवाईकांच्या कुटुंबांना पंतप्रधान राष्ट्रीय सहाय्यता निधीतून 2 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. दरम्यान या दुर्घटनेला कारणीभूत असलेल्या गोष्टींचा तपास सुरू असून लवकरच कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.